सतत नामचिंतन केलं, आयुष्यभर त्यागी जीवन जगलो. पितामहा भीष्म त्यागी जीवन जगले महाराज, पण तरीही सुद्धा मरत असताना मला एवढ्या वेदना व्हाव्या. शरपंजरी जवळपास अठरा दिवस पितामहा भीष्म बाणाच्या टोकावर पडून राहिले. कोण्या कर्माचा परिणाम असेल? भगवान परमात्म्याने त्यांचं पूर्वजन्मातली केशक दाखवली. शंभर जन्म पितामह भीष्मांचे निष्पाप निघाले महाराज. ऐकून घ्या, किती जन्म? शंभर जन्मापर्यंत निष्पाप जन्म, पाप नाही. पण एका जन्मामध्ये थोडंसंच पाप पितामह भीष्मांकडून घडलं, त्याचा परिणाम काय पाप? एकशे एकाव्या जन्मामध्ये राजपुत्र होते आणि राजपुत्र असल्यामुळे अरण्यामध्ये फिरायला गेले. फिरायला जात असताना एक सरडा रस्त्यात पडून दिसला. यांनी तो सरडा बाणाच्या टोकावर उचलला, बाणाच्या टोकावर उचलून भीर असा फेकून दिला. फेकून दिल्याबरोबर तो सरडा जाऊन पडला निवडुंगाच्या झाडावर. निवडुंगाचं झाड हे काटेरी झाड. त्या निवडुंगाच्या झाडावर तो सरडा साठ सेकंद शरीरात बोचलेले काटे ते वेदना सहन केल्याने जीव सोडून दिला. त्या साठ सेकंदाचा परिणाम अठरा दिवस धर्मात्मा असणाऱ्या पितामह भीष्मांना शरपंजरी पडावं लागलं. आपल्या जीवनात तर अशी किती कळत न कळत पाप झाली असतील सांगता येत. मोठ्या मोठ्यांना जर त्याच्यातून बाहेर पडता येत नसेल, म्हणून कर्म हे असं सूत्र आहे महाराज, कर्म हे अशी वस्तू आहे, कर्म हे असं तत्व आहे ते तुम्हाला करू देईपर्यंत, करेपर्यंत किंवा तुमच्या हातून घडेपर्यंत तुम्हाला त्याची ती जाणीवच येऊ देत नाही. ज्या दिवशी कर्म परिपक्व होईल, ज्या दिवशी त्याचं फल परिपक्व होईल, ते न चुकता भोगावं लागतं. महाराज, हे तुमच्याच कृतकर्माचा परिणाम आहे. पितामह भीष्मांनी भगवंताला हात जोडले, देवा ठीक आहे, हे माझ्याच कर्माचा परिणाम आहे, पण आता शेवटची माझी इच्छा पूर्ण करा. काय इच्छा आहे? इच्छा एवढीच आहे की आता हा इहलोक संपून निजधाम गमन करायचं आहे आणि मी मरत असताना भगवान परमात्मा तुम्ही माझ्या डोळ्यासमोर उभं राहावं आणि तुम्हाला पाहत पाहत तुझ्या स्वरूपाचं दर्शन घेत घेत माझी ही अंतरात्म्याची ज्योत तुमच्या चरणकमलावर विलीन व्हावी, ही मागणी पितामह भीष्मांनी केली. आता दृष्टी पुढे.
आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा.
आता दृष्टी पुढे ऐसाची तुराही, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराही.
आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा. आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा.
आता दृष्टी पुढे ऐसाची तुराही, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराही.
जो मी तुझ पाहे पांडुरंगा, पांडुरंगा, आ, जो मी तुझ पाहे पाहे पाहे, आ आ आ आ.